मध्ये खरं तर दिवाळीच्या आसपास काम चालू करायचा त्यांनी निर्णय घेतला होता, परंतु दिवाळीत असल्यामुळं सगळ्या स्थानिक व्यापाऱ्यांनी आपल्याला पत्रव्यवहार केला होता आणि आपण त्यानुसार त्यांना म्हटलं होतं की दिवाळी संपल्यावर तुम्ही काम चालू करायला हरकत नाही. त्यानुसार खरं तर बांगर साहेब जाधव साहेबांशी पण मीटिंग झाली आणि बांगर साहेबांशी पण मीटिंग झाली, पण हे दोघांच्याही माध्यमातून संदीप बांगरांनी अजून काही काम चालू केलं नाही. मग आता हा शेवटचा इशारा आहे की जर यांनी आठ दिवसात आपलं काम चालू केलं नाही तर निश्चित स्वरूपात ह्या कामाच्या संदर्भात जर काम चालू नाही आलं तर ऑफिसला टाळे ठोकण्यात येतील किंवा तत्सम काही आंदोलन आपल्याला काही करता येते. या अनुषंगाने हा तुम्हाला तुमच्या माध्यमातून हा खरं तर पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना हा इशारा आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.